Hello hi everyone, welcome back to my channel. आता सध्या ना भरपूर सारी थंडी वाढते, एवढी पण नाही आहे मुंबईमध्ये पण आहे. सो सकाळ सकाळ आहे ना मी ह्याच्यामध्ये ओवा, बडीशोप, जिरं आणि मेथीदाणे ह्याचं सगळं रात्री सोक करून ठेवते पाण्यामध्ये आणि मॉर्निंगमध्ये आहे ना त्याची एक उकळ आणते आणि थोडंसं नॉर्मल टेम्परेचर झालं की ते पिते. पिल्लूचं नाचणीचं सत्व ठेवलं आहे, माझं पाणी बॉईल होतं आहे आणि दीपकला ठेवलं आहे चहा. आणि जेव्हा मी किचनमध्ये असते आणि पिल्लू आमची येतेच येते, म्हणजे ती जरा पण सोडत नाही सकाळच्या टायमिंगला, फक्त सकाळच्या टायमिंगला, नंतर मग ती असते बाहेर. आणि आता मी तिला नाचणीचं सत्व केलं आहे ते तिला भरवते, कारण का सकाळी कसं तिला भूक लागते, त्याच्यामुळे तिला बनवेपर्यंत ना जरा पण धीर नसतो. आणि हा आहे पिल्लूचा टाटा, म्हणजे बाय बाय आहे पिल्लूचा. आणि इथे तिची बडबड वगैरे चालू होती. मी तिची बडबड तुम्हाला ऐकवणार होती काय काय बडबडत बसते ते, पण आज झालं असं की आहे ना दीपकने न्यूज लावलेल्या, सो कॉपीराईट येईल काय येईल, त्याच्यामुळे मग मला फास्ट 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 फॉरवर्ड करावं लागलं आणि व्हॉईस ओव्हर द्यावा लागला मला. सो दीपक इथे चहा पित होता, पिल्लूचं आहे ते भरवून झालेलं. मी पण जे पाणी होतं माझं ड्रिंक ते पण पिऊन झालेलं. त्याच्यानंतर मग पोहे करायचे होते. ऑलमोस्ट मी अर्ध्या तासाने असं पोहे वगैरे करायला घेतले आणि मला चहा लागतोच लागतो. सो चहा घेता घेता मी पोहे करत होते. पिल्लूचं भरवून झाल्यानंतर मग ती थोडंफार खाते, नाहीतर मग कधी कधी नाही खात. आणि थंड वातावरण होतं आणि पिल्लूला दीपक स्वेटर घालत होता, अगदी जबरदस्ती घालत होता, तिला सवय व्हावी, कारण का आता आम्ही येत्या दिवसात गावाला जाऊ, त्याच्यामुळे मग तिथे थंडी आहे, मग तिला थोडी तरी सवय पडावी. आणि लहान मुलांना सहसा स्वेटर वगैरे अजिबात घालत नाही, तुमचे पण मे बी घालतच नसतील. आणि इवन आहे ना अंगावर पण घेत नाही. लिटरली आपण दमतो की आपल्याला वाटतं की त्यांना थंडी लागते, हे लागते, आपण त्यांना प्रोटेक्ट करतो, पण त्यांना ते नको हवे असतं. लिटरली ते अंगावर रात्री पण घेत नाहीत, अंगावरचं काढतात आणि स्वेटर पण घालत नाही. सो असं काहीतरी पिल्लूचं पण आहे. आणि ते दीपकने जबरदस्ती घात घातलं आहे तिला. आणि हे असे जे खेळ आहेत ना, प्लेट वाजवणं किंवा कोणतं बाऊल आणणं ते वाजवणं, चम्मच घेणं, त्याच्याने आवाज करणं, हे सगळे गेम आहे ना दीपक शिकवतो. आणि वाजवायला तिला मग हे असं वाजवायला ना तिला भयंकर आवडतं आणि इतका आवाज करून ठेवते ना घरी वाजवून वाजवून सगळी किचनमधली भांडी इकडे आणते. आणि परत मी इकडे आली तर माझ्या पाठून ती आली, म्हणजे किचनमध्ये गेली ना की ती येतेच येते. सो पोहे करत होती मी, ऑलमोस्ट पोहे झालेले माझे. आता पोहे वगैरे खाऊ आणि मग थोडं रिलॅक्स बसू. पोहे असं मी करणार नव्हते, पण दीपक बोलला भूक लागली कर म्हणून केले, नाही तर मी असं कधीतरी करते नाश्ता, नाहीतर मग नाही करत. दीपक मोस्टली करून चहा बिस्किट खाल्लं ना की मग तो नाश्ता वगैरे नको बोलतो, झोपून जातो लगेच. पण आज त्याला हवे होतं, सो मग मी केले पोहे. आणि तितक्यात जसं मी त्याला प्लेट घेऊन जाणार ना तितक्यात तो आला आणि त्याचं म्हणणं होतं की तू पोह्यावरती आहे ना काहीतरी टाकून दे, म्हणजे चिवडा किंवा काय. त्याला म्हटलं तूच टाक, तुला काय हवे ना ते तू टाक, कारण का तीन चार प्रकारचे होते.
पॅकेट्स. म्हटलं तूच टाक. आणि अशा प्रकारे पोहे रेडी आहेत. आता मी खाऊन घेत होती आणि मग आम्ही जेव्हा खातो ना तेव्हा सेम पिल्लूला असं छोट्या डिशमध्ये देतो. खात तर काही नाही, कारण का तिला ते वाजवण्यामध्ये इंटरेस्ट होता. सो तिचं चालू होतं मध्ये मध्ये हे करणं ते करणं आणि तिला मी देत होती खायला, पण ती नाहीच बोलत होती. हार्डली तिने दोन किंवा तीनच चम्मच खाल्ले, नाही तर मग खाल्ले नाही तिने. बघितलं तिने म्हणजे लिटरली तोंडाजवळ नेला आणि वास आला असेल ना तिला की पोहे आहेत, मग तिने रिजेक्ट करून टाकले. तिला नको हवे होतं आज. आणि तिने नाचणीचं सत्व आज आहे ना भरपूर खाल्लेलं. सो मला माहिती होतं ती खाणार नाही आहे, तरी पण तिला दिलं थोडंसं. तिने तिच्या प्लेटमधलं असे एक दोन दाणे बोलतात ना ते खाल्ले बस, बाकी नाही खाल्ले तिने. आणि आता बघा तिचं काय झालं, तिची पकडण्याची पद्धत बघा तुम्ही कशी आहे. चिमटीमध्ये ती प्रत्येक गोष्ट आहे ना, काहीही तिला द्या ती अशीच पकडते. इवन प्लेट खाली पडलेलं ते उचलून प्लेटमध्ये ठेवत होती आणि परत ती चम्मचने उचल उचलत होती. हे तिचं असं चालूच होतं. आणि थंडी वगैरे आता थोडंफार पडते, लादी पण गार असते आणि मग तिचे पाय वगैरे गार पडतात म्हणून मी सॉक्स घातलेत तिला. आणि सॉक्सच्या खाली आहे ना असे ग्रीप पण येते, म्हणजे रब्बर टाईप असतं. त्याच्याने कसं होतं, जर बाळ आपलं फ्लोअरवर चालतंय, कुठे पळतंय, तर त्याच्याने आहे ना पाय स्लिप होत नाहीत. त्याच्यामुळे मग मी जेव्हा घरी असं ती असते तेव्हा म्हणजे वॉक वगैरे करते ना तेव्हा मी असे सॉक्स घालते आणि झोपताना आपले जे नॉर्मल सॉक्स असतात ना ते घालते. मी झोपवलेली ऑलमोस्ट अकरा वाजता अशी झोपवलेली आणि पिल्लू आता उठले, पावणे बारा वाजलेत आणि उठले. फक्त माझे कपडे धुवून झाले. सध्या मी कपडे ना हाताने धुते आणि मशीनला टाकते. सो ते कपडे फक्त धुवून झाले आणि कचरा लादी वगैरे राहिले, जेवण पण राहिलं. आणि उठली आणि उठून रडायला लागली. सो तिला आहे ना मी ते डाईट चिवडा असतो ना त्यातले ते व्हाईट कलरचे राईस असतात ना ते दिले, ते ती खाते. आता मी पटकन जेवण वगैरे आवरून घेते. आता करते वांग्याची भाजी, भरलेलं वांग. सो चला, पिल्लू ते खेळते. लाईट गेलेली, जस्ट लाईट गेली, मगाशीच लाईट गेलेली, आता आली आहे लाईट. टी व्ही बंद होता, गप्पा खेळत होती, त्रास नाही दिला. आणि पटकन मी आमचा वा भरलेलं वांगं लावलं आहे आणि पिल्लूला मी करते वांग बटाट्याची भाजी करते अशी हळदीवर कांदा टोमॅटो टाकून. सो ते करायचं. आता पटकन एवढं आवरून घेते आणि पिल्लू बघा कसं गप्प गुणाचं पोरगं बसलंय माझं. ते ना तेव्हा पटपट कामं होतात, पण जेव्हा उठते ना मग ते दहा पिल्लू ना जेव्हा उठते ना मग तेव्हा दहा वेळा असं बघावं लागतं काय करते काय नाही. काय करत तर नाही, येते ती माझ्याकडे लगेच, तरी पण असं लक्ष द्यावं लागतं की काय खाते काय नाही. तर तिला लावून देते आणि मी पटकन माझं जेवण आवरते. पिल्लूला मस्तपैकी वांगं बटाटा आणि डाळ भातची भाजी केली ना, असं तोंडी लावायला काय केलं ना माझी डाळ भात खाते, नाही तर नुसता डाळ भात आहे ना जरा पण खात नाही, जरा पण नाही खात ती. दीपक आहे तो झोपला आता, त्याला पण तीन चार वाजता उठवेल कारण की खाली पण जायचं आहे. मी आणलेलं ह्याच्याने पण मस्त खेळते. ते बॉल्स असतात ते ह्याच्यामध्ये टाकायचं, ते इथून असे राऊंड राऊंड करून येतात. टाइमपास गेम आहे, टाइमपास.
असं फ्रूट्स. पिल्लू मस्त बघ कैची बरोबर चाकूने कट करते ती बघा, येत नाही पण ती करते बरं, बऱ्यापैकी करते. आता माझ्याकडे आले, मला देते हे बघा. दे दे हे बघ,
Catch.
चला झालं, ते करते ते. आणि थोडीफार झोप झाली, पोट भरलेलं असलं ना की पिल्लू तिची ती एकटी खेळते. फक्त येऊन मला बघते की मी काय करते काय नाही, मग तिचं ती खेळण्यामध्ये अगदी मस्त खेळून जाते. फक्त मला दोन तीन वेळा असं चक्कर मारावी लागते की ती काय करते, सोफ्यावर चढली आहे का, काय तोंडात घातलं आहे का, त्याच्यासाठी मग तिच्या जवळ असं सारखं सारखं फिरावं लागतं. आणि आता मी व्हॉइस ओव्हर देते तर तुम्हाला <laughs> बॅकग्राऊंडला पिल्लूचं बोलणं ऐकायला येत असेल. तिचं चालू आहे, बुक घेतलं आहे आणि गाडीसोबत ती काहीतरी खेळत बसले, म्हणून मी व्हॉइस ओव्हर देते. सो हे मम्मीने तिला टॉय आणलेलं, त्याच्यासोबत ती खेळते मस्तपैकी, बॉल्स वगैरे टाकते. आणि हे आहे ना तुम्ही मोस्टली करून आत्ता ते तिला सगळं समजतं. जेव्हा मुलगा आठ नऊ महिन्याचा असतं ना तेव्हा घ्या हे टॉय, एकदम म्हणजे तेव्हा ना त्यांना इंटरेस्ट अजून येईल. आता खेळते ती पण तेव्हा त्यांना अजून इंटरेस्ट येईल. सो बाळ आठ नऊ महिन्याचा असेल ना तर नक्की घ्या ते.
रेडी झाले, चपाती केली, डाळ केली आहे, अजून भात केला आहे. भात खूपच शिजून गेला. आणि हे पिल्लूची भाजी आहे, पिल्लूला भाजी केली आहे मी. फक्त एक वांगा आणि अर्धा बटाटा हे पिल्लूचं आहे आणि हे आमचं भरलेलं वांगं आहे. बस, हे भरलेलं वांगं आहे. आणि आता पटकन पिल्लूला भरवते, पिल्लूला भरवून घेते, नंतर मग मी जेवते आणि मग नंतर मला भांडी घासायची. असंच ठेवून दिलं आहे, पटकन पिल्लूला भरवून घेते आणि मग मी जेवेल आणि मग भांडी घासेल. आहे पिल्लूचं जेवण, त्याच्यामध्ये कोथिंबीर नाही टाकलं आहे कारण का तिला कोथिंबीर आवडत नाही. कोथिंबीर तोंडात आली ना की टाकून देते. आणि ही भाजी म्हणजे काट चम्मचनेच थोडी थोडी काढेल आणि याच्यात थोडंसं तिखट वगैरे टाकलं आहे, तुम्हाला दिसत असेल. सो चला आता तिला भरवून घेते पटकन. पिल्लू आहे ना आमची सगळ्या भाज्या खाते, असं नाही आहे की कुठलीच भाजी खात नाही. फक्त आम्ही जे खात नाही ना ते खात नाही. फक्त एवढंच की कधी कधी मला असं दोन भाज्या कराव्या लागतात, जसं मी आज केलं तसं. जर वांग बटाटा केला असता तर मी तेच केलं असतं. मग मी कशी करते, फक्त आहे ना हळदवर करते आणि नंतर शिजली ना की त्याच्यानंतर मग पिल्लूच्या बाजूला काढते आणि मग वरतून परत लाल तिखट टाकते आणि मग परत ती एकदा एक वाफ देते. असं मी करते, दोन दोन टा असं नाही करत बसत. पण आज भरलेलं वांगं केलेलं ना, मग मला असं दोन भाज्या कराव्या लागल्या, नाहीतर मग मी एकच भाजी करते अशी दोघांसाठी. आणि मग आम्हाला लाल तिखट टाकते आणि मग तिला त्यातलं तिचा तिला त्यातलं थोडंसं काढून ठेवते. सो असं. आणि आता वांगं पण ती खातेच आहे बऱ्यापैकी. वांग बटाट्याची भाजी मी तिला थर्ड टाईम देते, ही पण मी अगदी सिम्पल केली आहे. कांदा टाकला आहे, थोडासा टोमॅटो टाकला आहे, जिरं, राई आणि थोडंसं वाटण टाकलं आहे, अगदी चिमूटभर वाटण टाकलं आहे आणि बस, बाकी काही नाही. आणि जे वांगे आहेत ते कापले. आणि आता तिला भरवताना आहे ना मी जी वांग्याची साल आहे ना ती काढते आणि ते देते, कारण का वांग्याची साल ती खाणार नाही, तिला ती डायजेस्ट नाही होणार. सो तसं करते. सो चला तिला भरवून घेते पटकन.
पिल्लूचं भरवून झालेलं झालंय, आता मी जेवते. भरलेलं वांगा आणि चपाती हे पिल्लूमुळे जळली आहे. हे बघा जेवण झालंय दोघींचं आणि बघा मला कशी करते. तर जेवता जेवता पिल्लूने दिला माझ्या ताटात पाय आणि वांग होते ते पुरं दाबून टाकलं, पण काय नाईलाज होता, खाल्लं तेच, कारण की त्याचे पाय एवढे खराब नव्हते. सो आता ते होतच राहतं रोज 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 ना. आणि आता मला चावत आई गो मारे रे मामा रे मामा रे मामा रे मामा रे रे मामा रे मामा रे मामा रे मामा. काय दिला असं नाही का? रे मामा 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 रे मामा. पिल्लू पिल्लू आई गो परत पिल्लू कुठे गेली? आई गो पिल्लू पिल्लू कुठे गेली? मस्ती बघा. पिल्लू कुठे गेली? पिल्लू पिल्लू पिकाबू पिल्लू पिल्लू पिल्लू. काय आहे हे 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 एम फॉर करा. हम्म.
आ ई अ आ ई. काय चाललंय? एकटीच बडबडते आणि एकटीच खेळते त्या क्लिपसोबत. आता ऑलमोस्ट दोन वाजलेत. मला ना भांडी फक्त राहिली आणि माझी आंघोळ बाकी आहे. आणि ते बेडवरती कपडे दिसत आहेत पिल्लूचे आहेत, ते फोल्ड मारायचे आहेत, ते फोल्ड मारायचे आहेत. एवढी सगळी कामं बाकी आहेत. आता ही झोपेल तेव्हाच करेन ते. सो चला नंतरच भेटते डायरेक्ट. पिल्लूला झोपवलं वगैरे ना की एकदम आरामात भेटते. जेव्हा दीपक उठेल तेव्हाच आता भेटते. आता काही असं एवढं काही शूट करण्यासारखं नाही आहे त्याच्यामुळे. सो चलो बाय. पद्धत इथे होती ती, इथे तिथून बघा कुठे गेली गाडी चालवत. आवाज येतोय का पिल्लूच्या गाडीचा? हम्म बघा कशी गाडी चालतेय. कशी गाडी चालते पिल्लूची आमच्या बघा. पिल्लूला झोपवले ऑलमोस्ट आता पावणे तीन झाले. पिल्लू बघा झोपले तिकडे. आता खेळणी वगैरे उचलले. आता पटकन भांडी घासून घेते आणि लादी पुसायचे आणि आंघोळ पण माझी बाकी आहे. दिवस आज असाच गेला. ती झोपली नाही की कामं पटपट होतात. सो आता पटकन ते आवरून घेते. मग दीपक कुठे झालं, मला रेस्ट नाही आज जरा वाट, म्हणजे तो गेला की पिल्लू उठेल, झाली वाट लागली मग. सो चला हे चालायचंच. सो आता पटकन आवरून घेते आणि मग डायरेक्ट तुम्हाला पिल्लू उठली की भेटते. चला पिल्लू आमची उठली आहे कधीच. बाबा पिल्लूचे गेले ऑफिसला. <laughs> चावते मला. तर बाबा गेलेत ऑफिसला आणि आम्ही आता बसलोय. पिल्लू आहे ना, पिल्लूला ना मी टॉम अँड जेरी लावून दिले. सो टॉम अँड जेरी बघते आणि पिल्लूची बाजूला दिसते ती टकलू, ती पिल्लूची दुश्मन आहे ना पिल्लू. डोळे बघा कसे सुजलेत. आज चांगलीच झोप काढली आहे. किती वाजता झोपली ती? ऑलमोस्ट तीनला अशी झोपली आणि पाच वाजता उठली ती आणि आता खेळते. सो मी आता आहे ना तिला बनाना शेक देणार आहे. बनाना शेक देणार आहे तुम्हाला मी, समजलात का? अजून तुमच्या झोपा गेल्या नाहीत. नाकाचे भोगदे दिसले का तुम्हाला? पिल्लू हाय कर ना. हाय पिल्लू. ते बघूया, ती तिकडेच लक्ष आहे. चला तिला बनाना शेक करून घ्यायचंय. किचनचा पसारा आवरायचा आहे, भांडी बिंडी लावून घ्यायचे. जी दुपारी वॉश केलेली ना ती भांडी वगैरे लावून घ्यायच्यात बस, बाकी काही नाही. शेक करते. सो केळं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये दूध थोडंसं टाकलं आहे आणि गूळ पावडर टाकलं आहे बस. ओट्स पावडर पण टाकते, पण मी आहे ना ओट्सचं पावडर आहे ना ती करून नाही ठेवले, सो ती मला करायची आहे. सो पटकन आता ग्राइंड करते.
ओट्सची पावडर करायची आहे, प्लस जिऱ्याची पावडर करायची आहे, प्लस पिल्लूचा कुकर लावायचा आहे. कालपासून आहे ना मी तिचा रुटीनमध्ये थोडासा चेंजेस केले. काय केलं आहे, आता तिला मी नाचणीचं सत्व किंवा होममेड सॅरलॅक्स बरोबर बनाना शेक भरवलेला, ते पण थोडंसं खाल्लं आणि थोडंसं म्हणजे नाहीच समजा. सो नाचणीचं सत्व आता तिला भरवते आणि मग तिला डायरेक्ट नऊ वाजता किंवा साडेनऊला मी तिला जेवायला देते, जे काय केलं आहे ते. आणि ऑलमोस्ट अकरा अकरा साडे अकराच्या दरम्यान आहे ना मी तिला ए बी सी डी बोलते मी, तिला साडे अकरा अकराच्या दरम्यान आहे ना होममेड सॅरलॅक्स आहे ना ते देते. हे कालपासून मी करते तिला. सो आता आता तेच तिचं जेवण करायचं आहे. सो ही आहे ना खाली मॅट टाकले तरी पण थंड वाटतंच ना. सो येऊन ना सोफ्यावरच बसते आणि मला भीती वाटते ना की ती वाकेल, उभी राहील, पडेल, त्याच्यामुळे भीती वाटते म्हणून मी इथे बसले. आणि माझं थोडं ब्लिंकिटचं सामान यायचं आहे, ते पण येतं आहे, त्याची वेट बघ वेट करते. मग तिला खाली बसवेल, ती खेळेल आणि पटकन तिला नाचणीचं सत्व भरवायचं आहे. अजून काही नाही. हे भाजून ठेवलं आहे, हे मला ना ग्राइंड करायचं आहे. ओट्स आहे हे, मालपोहा करते ना तसं कधी कधी करते, ओट्सचा पोळा पण करते. आणि पिल्लूने बघा फ्रीज ओपन ठेवून गेली. आणि हे जिरे पावडर आहे. पिल्लूच्या जेवणामध्ये जिरं टाकलं ना की ती थुकून देते, सो मला जिरं असं भाजून त्याची पावडर करावी लागते. आणि आता मला करायची पिल्लूची खिचडी. सो ही डाळ भिजत घातली पटकन शिजेल म्हणून. आता पटकन तिला पाणी पाजते आणि मग तिचं जेवण करून घेते. तर आता पिल्लूला पाणी भरवले, पा पाणी तिला अजून पण भरवावं लागतं असं थोडं थोडं, ग्लासनी पिते पण असं एक दोन सीप. मग मला ना तिला अजून पण चम्मचनी पाणी पाजावं लागतं. ती पाण्याचं आणि तिचा काय गणित आहे ना, तिला का आवडत नाही मला काहीच कळत नाही. ते कधी पियेल ती स्वतःहून don't know. So तोपर्यंत मला तिला असं चम्मचनी पाणी पाजावंच लागतं. सो मग तसंच पाजते मी तिला. आधी तर मी ड्रॉपरनी पाजायची, तुम्ही माझ्या आधी ब्लॉग बघत असाल तर, म्हणजे जेव्हा तिला कॉन्स्टिपेशनचा त्रास झालेला डॉक्टरकडे नेलेली तेव्हा तर मी लिटरली तिला ड्रॉपरनी पाजायची. पण आता ती चम्मचनी पिते, सो तिला चम्मचनी पाणी पाजते आणि ग्लासनी पण पाजते. आधी ग्लासनी पाजते थोडंसं, मग ती एक दोन सिप पिते आणि ती आहे ना पटकन इन करते पाणी, मग ते ठसका वगैरे लागतो. सो तिला पाणी वगैरे पाजलं. आता मला त्याच्या पावडर करायच्यात सगळ्याचा. आणि कसं होतं पिल्लूला ना, म्हणजे तुम्हाला पण तसंच करावं लागत असेल, म्हणजे आपलं जेवण कमी आणि ह्यांचं रेसिपी भरपूर, म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री, झोपायच्या आधी एवढं सारं होतं ना, विचारू नका. म्हणजे आपली भांडी कमी निघतात आणि ह्यांची भांडी जास्त निघतात, उगाचच्या उगाच. सो आता पहिला ते करून घेते, म्हणजे मग अर्धा टेन्शन कमी होईल. आणि जेव्हा दीपक घरी असतो ना
तेव्हा मग ते नाही होत. आणि असंच होतं प्रत्येकाचं. हजबंड जर घरी असतील ना तर काहीच काम होत नाही, पण जर बाळ घरी असतं ना तर होऊन जातं. पण ते लोकं घरी असले ना की कामाला डिले डिले होऊन जातं. माझ्या बाबतीत तर असं होतंच होतं. सो आता येते पटकन ती पावडर तयार करून घेते आणि ना मी जेवून घेते. मी हल्ली साडेसात आठच्या रेंजमध्ये आठपर्यंत जेवून घेते. सो पहिले पावडर करते आणि मग मी जेवते आणि मग खिचडी लावते आणि पिल्लूची खिचडी करते आणि भांडी वगैरे धुवून किचन क्लीन करते, कारण का किचन सगळं अस्ताव्यस्त पडलं आहे. सो चला पटकन जेवते आणि मग भेटते.
सो आता मी ते ग्राइंड करून घेते. थोडंसं नॉर्मल टेम्परेचरमध्ये झालं. हे ओट्स आहेत आणि जिरं आहे. पिल्लूला जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर, राई असं तोंडाखाली आलं ना की तिला आवडत नाही, त्याच्यामुळे मला असं करावं लागतं. सो राई तर ग्राइंड नाही करता येणार, ते तर तसंच देते.
ही केली आहे ओट्सची पावडर रेडी आहे आणि हे जिरा पावडर एवढी केली आहे.
ओट्स.
मला हे एवढी बस होते महिनाभर. आणि आता हे याची खिचडी करते, मिक्स डाळ आहे. आता ह्याची बघा मिक्स डाळ आहे, याच्यात काय काय तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, सगळ्या डाळी आहे. त्याची खिचडी करते थोडासा राईस टाकून. आणि पिल्लू आहे ती, आणि पिल्लू आहे ती बघा खेळते, पिल्लू आहे ती ते खेळते आहे. मी भांडी वगैरे घासली, सगळं झालंय, पिल्लूची खिचडी पण झाली आणि मला घेऊन आल्यात मॅडम इकडे. चला आता आपण खेळूया. काय खेळूया? हा विंडो ओपन केली, पाखरं. तर आता पिल्लूला ना भरवून घेते. ही पिल्लूची खिचडी रेडी आहे, तिला भरवून घेते. ऑलमोस्ट आता सव्वा नऊ झाले, सो तिला भरवते. चला पटकन भरवते. डाळची खिचडी आहे ना खूप चांगली लागते, आपण पण खाऊ शकतो. सो आता तिला भरवते पटपट. कॅमेराला काय लागते सारखं. हां आता तिला भरवते पटकन. थंड झालं ना की ती खात नाही, सो पटपट भरवून घेते. भरवून झालं. आज विंडो नाही ओपन केली. आता पिल्लू पण येईल इकडे माझ्या पाठी. तिला वाटत असेल की आता झोपायचं आहे, जेवण झालं ना, बेड बेडरूममध्ये आलं ना की तिचं असं असतं, चला झोपा, शीट बीट घ्या, झोपा, झोपायचे नाही आहे. तर असं व्हेंटिलेशनसाठी मला कपडे घडी करायचे, सो पटकन कपडे घडी करूया. काट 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 काट. नो नो बाळा, no no, this is she. थांब देते, थांब थांब देते देते, मला एवढं ठेवून दे.
तर ते झाले. आणि पिल्लू बघा काय घेऊन आली बघा ती कबाडमधून. हा तेल लावायचंय तिला. अगं बाबा, ह्याचे सगळं खजाना आहे तुझ्या बांगल्या बिंगल्यांच्या. हे पिल्लूचं सगळं हे नाही उठलेली, हा डबा आणायला उठलेली. माझ्याकडे हा एक्स्ट्रा म्हणजे भरपूर असे डबे आहेत ना ते. येस बघा, येस यो येस. त्या बांगड्या बिंगड्या म्हटलं ठेवून देईल सगळं नीट. थांब मी काढते, नीट ठेवून देते सगळं, कारण की ह्याच्यात खूपच असं हे आहे. बांगड्या पिल्लूला मम्मीने आणलेल्या मस्त वाटतात, कधीतरी घालून दाखवेल तुम्हाला मी. मस्तपैकी ठेवून पण देते ती. आणि पंधरा ऑगस्टच्या बांगड्या आहेत. आणि हे छोटे क्लिप उचलते ती, ते हातात आहेत बघा ते, ते तोंडात घालेल काय घालेल. आणि तुम्हाला सांगते पिल्लूचं एक नेल आहे ना, ती दाखवत नाही मला, दाखवते मी तुम्हाला. काय ना काहीतरी पिल्लूचं आमचं निघतंच निघतं. काय झालंय हल्ली काय माहिती. बस खाली नीट
रातों रात अमीर बनने के लिए आया था। I was doing my articleship in a firm. It was right behind stock exchange. एक बार जब काम कर रहा था, मेरे मोबाइल पर आवाज़ आ गई कि अरीका कि यहाँ पे तो रातों रात अमीर बन सकते हैं।
खायचं नाही काय देईल एक फटका नाही तर.
Unfortunately, I ended up losing all the money. I think that was the greatest lessons because बहुत कम कीमत चुका के मुझे बहुत बड़ा एक्सपीरियंस मिल गया, बहुत बड़ी सीख मिल गई। That's where I started my journey after losing everything. Then I was determined कि नहीं, I have to do it the right way and God was kind. धीरे धीरे करके मार्केट में आगे बढ़ते गए।
So may I ask that आपका जो पहला इन्वेस्टमेंट था, which of course went wrong, I think why I ask you this is because it will give all of our viewers as well a तसल्ली कि देखो भाई, नीलेश भाई ने भी मिस्टेक्स किए हैं, so you know it's okay if we also make some mistakes.
दाखव हात,
So can I ask what was that mistake?
हात दाखव.
So instead of uh, researching any company, I just invested based on the tips being circulated. वो जमाना है कुछ ऐसा था, मेरा कुछ ऐसा था।
मग हे घाल, हे घाल, हे घाल, एक तुझं घाल.
One advice for all viewers may be learn from others' mistake rather than
हा हे घाल, हे घाल पिलू, हे घालायचा. आणि तुमचं पण बाळ असंच आहे का? तेल लाव तेल लावतो, जेवायला भरवतो, इवन त्यांचे कपडे आपण घालतो आंघोळ झाल्यावर, काही पावडर लावायची असेल, क्रीम लावायची असेल तरी ते एका जागी बसून कुठलीही गोष्ट लावत नाही. दहा ठिकाणी फिरत बसतात आणि त्यांच्या पाठीपाठी आपल्याला फिरावं लागतं. आणि ज्या गोष्टी आपण लावतो त्यांना हातात असतं आपल्या पावडर किंवा काय म्हणा, ते नक्की खाली पडतंच पडतं. आणि पिल्लूचं बघा सेम तसंच, म्हणजे इतका ह्या अशा गोष्टी असतात ना त्या करायला एवढा त्रास देते ना ती, म्हणजे दहा ठिकाणी ती फिरते, तिला ते आवडतच नाही. आणि तिला ते तेल लावायला ना नकोच हवे होतं, पण तेल आता मी सध्या लावते, कारण का जो स्काल्प आहे ना तो ड्राय पडतो आणि त्याच्यामुळे डॅन्ड्रफ वगैरे होईल, त्याच्यामुळे मग मी लावते. गरमीत मी शक्यतो कमी तेल लावायचे, कारण का तेलाने ना तिला भयंकर गरमी व्हायची, सो कमी लावायची. आणि आता बघा ती कुठे गेली, म्हणजे मी तिला तेल लावते ना ते ती पळत होती. इवन आहे ना ती केस विंचरून पण मला ना अशी प्रॉपर देत नाही. मला असं चालता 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 बोलता बोलतात ना तसं मला तिला सगळं आहे ते करावं लागतं. म्हणजे हे नॉर्मल जे आपलं कामं असतात ती तिच्या बाबतीतची, लहान मुलांच्या बाबतीतची. आणि मुलांचं चालून जातं, केस आपण विंचरले. आणि मुलींचे म्हणजे बो बांधा, हे बांधा, क्लिप लावा, तो क्लिप ते दहा वेळा निघतो, त्याच्यामध्ये अजून हे होतं. आणि त्यांना मुलींना ना, आणि अजून मग आधी ती क्लिप वगैरे ठेवून द्यायची, आता जरा पण क्लिप वगैरे असं ठेवून देत नाही ती. तेल लावलं पिल्लूला, बघा कशी दिसते. तेल हा प्रकार ला म्हणजे केसाला हातच नाही लावून देत ती, कसं तरी करावं लागतं. इवन चालता चालता केस बांधावी लागतात, म्हणजे असे वेगवेगळे प्रकार करून बांधावे लागणार. आणि फायनली आता तिने कसा तरी बो बांधून दिला, नाही तर तो पण नसता बांधून दिला. आता हां दहा वाजले, आता जरा बसते तिच्यासोबत खेळते आणि मग पाणी, आता पाणी देईल तिला. जेवण झाल्यानंतर अगदी वीस मिनिटांनी पाणी देते. आणि परत मग तिला झोपायच्या अर्धा तास आधी मग तिला मी होममेड सेरेलॅक आहे ना ते भरवेल. कालपासून जरा ते फॉलो करते मी. बनानाच्या ऐवजी बनाना मी तिला इव्हिनिंगलाच देते आणि रात्री जरा स्किप केला. बनाना देते रात्री, पण आता तो कच्चा आहे, त्याच्यामुळे मग होममेड सेरेलॅक कुठेतरी काम चालवावं लागेल. आत्ता ऑलमोस्ट साडे अकरा झालेत. साडे अकरा वाजता पिल्लूला मी हे होममेड सेरेलॅक देते आणि ती साडे अकरा वाजलेत म्हणजे साडेबारापर्यंत ती झोपते. सो थोडंसं डायजेस्ट होऊन जाईल, म्हणजे खाल्ल्या खाल्ल्या झोपणार झोपणार नाही झोपणार नाही असं हो काय बोलत होते तुम्ही आधी, खाल्ल्या खाल्ल्या ती झोपणार नाही लगेच, त्याच्यामुळे मग मी तिला असं भरवते. हे पिल्लूची पोनी बघा कुठे बांधले मी. हळू धाव, पडशील, सरकलीस ना, थांब. पिल्लू एवढी मस्ती करते ना विचारू नका, म्हणजे धावते नुसती आणि ती मॅट आहे ना स्लिप मारते आता. आणि तिला असं काहीतरी लावून देते की माझं सेरेलॅक होईल. तिला ए बी सी डी लावून दिले, आता बघत बसेल. सो आता मी तिला ते सेरेलॅक देईल, मग तिला रेडी करेल, थोडंसं फ्रेश करेल, मग झालं. हेच असतं रुटीन. म्हणजे आता सध्या रुटीन तिचं मी चेंज केलं आहे, कारण का ना ती आता समजा ती बाराला झोपली, साडेबाराला झोपली की ती अडीचला उठते आणि मग तिची किरकिर किरकिर चालू होते. माइट बी तिला भूक लागत असेल काय काय माहिती, पण ती उठून जाते. सो त्याच्यामुळे मी म्हटलं आता लेटच असं तिला भरवेल, बघूया म्हणजे कट कुठपर्यंत तिचं राहतं हे, म्हणजे मला आयडिया येईल. हे पहिल्यांदाच मी असं करते, नाही तर मी तिला असं अकरा वाजता भरवते, अकरा पावणे अकराच्या दरम्यान असे मग मी तिला डाळ भात किंवा काहीतरी भरवते. पण ह्या वेळेला थोडंसं उलटं केलं, म्हटलं बघूया ट्राय करून.
तर तिला हे देते. ऑलमोस्ट झालं आहे, थोडंसं घट्टसरच देते, म्हणजे घट्ट थोडंसं, एवढं पण नाही आहे घट्ट, दाखवते असं आहे झालं आहे. हां, तर हे असं झालं आहे, वाईड अँगल झाला, असं झालं आहे आता रेडी. आता तिला मी देते, हे भरवते. बरं पडतं असं घरगुती. आणि पिल्लू मेन म्हणजे बरं पडतं ते बरं पडतं घरगुती असतं ते. आणि मेन म्हणजे ना पिल्लू आमची बाहेरचं सॅरलेक्स अजिबात खात नाही. असा कुठला दिवस नसेल की तिने खाल्लं नाही आहे ते सॅरलेक्स. तिने ती अजिबातच खात नाही सॅरलेक्स बाहेरचं. घरचं असं सॅरलेक्स असेल ना मग ती आवडीने खाते, अगदी आवडीने खाते. सो त्याच्यामुळे मला घरी बनवावं लागतं. आणि आता पण देते मी तिला सॅरलेक्स, कारण की हे असं रात्री तिला खायला द्यायला इमर्जन्सीला ते बरं पडतं. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा आजचा, तिचं काढते जेवण मी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि पुन्हा एकदा भेटूया आपण असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.